स्वतःवर विश्वास आणि मनात प्रामाणिक कष्ट करण्याची तयारी असेल तर तुम्ही काहीही सहज जिंकू शकता आणि हवं ते मिळवू देखील शकता. पूर्वी चिठ्ठ्यांच्या जमान्यात माणसांना केवढा संयम होता. चिठ्ठी येण्याची आतुरतेने वाट पाहणे आणि पुढची येईपर्यंत वारंवार वाचत राहणे. पण आज एकदा फोन जर उचलला नाही तर लोक नातंच तोडून टाकतात. आपल्या हातून घडलेल्या चांगल्या किंवा वाईट कर्माचे फळ माणसाला नक्की मिळते. फरक एवढाच आहे, काहींना लवकर फळ मिळते तर काहींना जरा उशिरा मिळते, पण ते मिळाल्याशिवाय राहत नाही. थंडीमध्ये माणसाचे हातपाय व्यवस्थित काम करत नाही आणि जर माणसामध्ये घमंड आला तर माणसाचे डोकेच काम करत नाही. माणसाने कायम तयारीत राहावे, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील याचा काही नेम नाही. आपण काय बोलावे हे आपले ज्ञान ठरवते. आपण किती बोलावे हे आपला दृष्टिकोन ठरवतो. आपण कसे बोलावे हे आपले कौशल्य ठरवते. पण सगळ्यात महत्त्वाचे, आपण एखादी गोष्ट सगळ्यांसमोर बोलावी का नाही हे आपले संस्कार आणि आपल्यातील संयम यावर अवलंबून असते. अनेक लोक आपल्या आयुष्यात येतात, अनेक लोक आपल्याला सोडून देखील जातात, पण आपण त्याच माणसांना जपायचं जे आपल्या अडचणीच्या वेळी आपल्याला सोडून न जाता आपल्यासोबत उभे राहतील, अशाच लोकांना जपायचं. कोणतेही नाते यशस्वी होण्यासाठी एकमेकांची ओढ आणि तेवढीच तडजोड ही खूप गरजेची असते, कारण या जगात 100% कुणीही बरोबर आणि 100% कुणीही चुकीचा नक्कीच नसतो. जीवन जगत असताना आयुष्यातील सुंदर क्षण हळूच चोरायला शिका आणि जपून ठेवा, कारण जबाबदाऱ्या कधीही तुम्हाला ते क्षण पुन्हा जगू देत नाहीत. म्हणून जेव्हा एखादी छोटीशी संधी मिळेल तेव्हाही स्वतःला आनंदी ठेवायला शिका. आपला विरोधक हा शत्रूसारखा आपल्यासमोर असावा, पण कधीही मित्रासारखा आपल्या बरोबरीला बसून आपलीच मापे काढणारा नसावा. जीवनात तुम्हाला काय भेटलं हे महत्त्वाचं नसून जे तुम्हाला मिळालं ते तुम्ही किती जपलं आणि किती वाढवता आलं हे जास्त महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यात अनेक लोक येतात, अनेक लोक निघूनही जातात. जे निघून जातात त्यांचा जास्त विचार करायचा नाही. जे आपल्यासोबत राहतात त्यांच्याबरोबर मस्त हसत खेळत आनंदात जगायचं, म्हणजे जे निघून गेले त्यांचं दुःख वाटत नाही. गर्दीत आपली माणसं जर तुम्ही ओळखायला शिकला तर तुमच्या संकटाच्या वेळेस आपली माणसं तुमच्या भोवती गर्दी करायला विसरणार नाहीत. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.